नमस्कार मित्रांनो, आता मी बैलांना घेऊन चाललो आहे कामावर. बैलांना शेतात काम आहे आणि काल मी व्हिडिओ बनवला नाही, कारण की माझा आवाज लय वेगळा येत होता. मला सर्दी झाली, म्हणजे बाहेरगावी गेलो होतो ना, तर ते वेगवेगळं पाणी वगैरे, तर त्याच्यामुळं मला जरा सर्दी झाली होती, आवाज वेगळा येत होता, तर त्याच्यामुळं काल व्हिडिओ बनवलाच नाही मी. आपल्याला कमेंट आली होती की बैलांच्या मोहरक्या मोहरक्या बैलांना घातल्या ना तर बैलांचं तोंड लहान होतं. तर असं काय नाही, मला मोहरक्या ह्याच्यासाठी लागतात. मी इकडच्या बाजूनी बैल आहे बघा, चिमण्या असं बांधलं आहे ना, तर वेसणीवरच जास्त ताण येऊ नये जास्त, म्हणजे दोन्ही साईडने वेसणीला बैल बांधले ना तशी वेसण टाईट राहते आणि इकडं नाकात बुडते. त्याच्यामुळं मी मोहरक्या राहून देतो बैलांना. म्हणजे असे गळ्यात एका साईडने वेसणीला बांधायचे, जिकडनं बैल बांधलाय ना तिकडनं बघा, इकडनं वेसणीला बांधलेलं आहे आणि इकडनं ह्या तिन्हीला बांधलेलं आहे. गळ्यातला कंडा, मोहरकी आणि वेसन असा तिन्हीला. त्याच्यामुळे वेसणीवर जास्त ताण येत नाही दोन्ही साईडने बैल बांधल्यावर. तर त्याच्यामुळे आपल्याला बैलांना मोहरक्या लागतात. आणि बघा आता बैल रवंत करतोय ना, तर मोहरकी एकदम ढिल्ली आहे, त्याला अशी जांभळी पण देता येते, म्हणजे अशी पण ढिल्ली आणि समोर ओढली ना तर अशी समोर ओढताना पण ढिल्ली आहे मोहरकी. तर त्याच्यामुळे कुठं रुतत नाही आणि मोहरकीचा जास्त काय वन पण आलं नाही. हा इथं सारखी मोहरकी राहिली ना तर त्याच्यामुळं केस थोडेसे इथले एका साईडला वळलेले आहेत. बाकी असं मोहरकीचा काही ताण येत नाही बैलांवर जास्त. सरजा मागे सर, हे बघा या मोहरकीच्या मध्ये इतकं अंतर राहते, जवळपास माझे 3 बोटं बसतात त्या मोहरकीच्या अंतरमध्ये असं. ए सरजा मागे सरक. तर हे बघा ही एकदम लूज मोहरकी, फक्त मला पलीकडच्या साईडने बैलाला मी असं तिन्हीत पण बांधतो ना, तर त्याच्यामुळं मोहरकी लागते बैलांना. नाही तर बाकी असं मला नाही वाटत की कुठं तोंड बारीक झालं बैलांचं, कारण की मोहरकी एकदम पाठीमागे पण जाते आणि एवढी मोठी मोहरकी, तर त्याच्यामुळं नाही. पण ती कंटिन्यू कसं इथं अशी राहते ना नाकावर, त्याच्यामुळे ते थोडंसं वन पडले, पण जास्त फिट वगैरे नाही मोहरकी. बाकी तसं कुठल्याच गुरांची नाही. आणि गायांना तर ह्याच्यापेक्षा ढिल्ली. बघा वृंदा रवंत करते ना, ए थांब थांब, तर बघा तिची मोहरकी एकदम लूज आहे वृंदाची. बघा एकदम लूज मोहरकी. आणि फक्त वाढीचे जे वासरे आहेत ना त्यांना एकदा मोहरकी घातली ना तर 6 महिन्यात थोडीशी ढिल्ली करावं लागते, नाही तर बदलावं लागते. जे वाढीचे वासरे आहेत त्यांना, म्हणजे जसं की आपली ते देवशेणी वगैरे आहेत ना, तर त्यांच्या एक 6 महिन्याला मोरक्या म्हणजे फिट्ट होतात, घट्ट बसतात, तर त्या लूज करायच्या. आता ह्या पोळ्याला मी काय करणार, लहान वासरांच्या मोहरक्या बदलणार, म्हणजे ज्यांना फिट होतात ना तर त्यांच्या मोहरक्या बदलायच्या. तर बैलांना पण आता ह्या वेळेस आपण चिमण्याला जरा जास्त मोरकी मोठी करायची. ए सरजा, ए हो माग सर्जाला बघा बरोबर मापाची, सर्जाला ह्याच लेवलची मोरकी करणार आहे मी. आणि चिमण्याला थोडीशी मोठी करणार आहे, कारण की चिमण्या गेल्या वर्षीपेक्षा थोडा मोठा झाला नाही यावर्षी, तर त्याच्यामुळे त्याचं तोंड गेल्या वर्षी थोडं लहान होतं, तर त्याच्यामुळे त्याची जरा फिट्ट वाटते. तर नाही तर बाकी व्यवस्थित आहे, त्याला रवंत वगैरे व्यवस्थित करता येते. आणि जांभळी पण तो आरामात देतो एवढ्या मुरगीत. ए सरच्या माग सरक, बैल माग सरक, पलीकडे चल.
बैलांचे डुबे धरलेत आज. आपलं मोसंबीचे शेत आहे ना, तर त्या शेतातली सोयाबीन आपली डुबायची चालू आहे. पप्पा, मी आणि आई आम्ही तिघं डुबतोय. पप्पा आता थोडंसं बाजूला घेत बोलायला. आई, मोसंबी खायची का तुला? तर मी इथली एक मोसंबी घेऊ. मला त्या दिवशी कुठं तरी लई पिवळी दिसली होती, पण आता सध्याला हीच खाऊ. ही बी चांगली आहे की राव. धर. 2 मिनटं दम निघत नाही बैलाला. ही दांडी त्याने शिंगातून महाग घेतली आणि आपल्या मोसंबी अशा झाल्यात मधून छान लागतात आता चवीला. इथं आपलं डुबायचं चालू आहे. आपल्या घासाच्या बाजूचे शेत आहे ना, तर इथं चालू आहे डुबायचं. इकडं खिलरी आणली चरायला. खिलरी आणि बाकीचे गुरं पण आपल्या इथंच कुठंतरी चरतात तिकडं पलीकडं. तेव्हा तिकडं पांढरी काबरीन ते आजी आपल्या शेतातच चरतात गुरं. इकडं ते मेंटास वासरून काळी गाय. इथं आपण आंब्याचं शेत डुबलंय आता. आता हे एक शेवटचं शेत डुबायचं आणि आपल्या घरापुढे एक शेत आहे ना, तर ते एक शेत डुबायचं. मग डुबायचं पण होतंय. आज खिल्लारीला गुरात आणलं होतं, पण ती साईडला चरती बाजूला आहे का. आता बैलांना मी घरी बांधलंय गोट्यात. तर सगळे गुरं चरायला गेलेत गोठ्यातले, फक्त हरण्या म्हणजे बैल पण कामावर होते. हरण्या आणि बारकं पिल्लू दोनच जागेवर होते. त्यातलं बारकं पिल्लू खात आहे. आता बैलांना मी दुपारून जेवण वगैरे केलं ना, तर थोडंसं इथं डुबायचं राहिलं आपल्या घरासमोर, तर ते डुबल्यानंतर बैलांना मी चरायला घेऊन जाणार आहे. तोपर्यंत त्यांना भुस्सा खायला टाकलाय. इकडं कुट्टी पण होती, पण सारखं ओलं खाल्लं ना मग व्यवस्थित चरत नाहीत. इथं सुका भुस्सा खाल्ला ना तर आवडीने मग गवत खातात हिरवं, तर त्याच्यामुळे त्यांना भुस्सा खायला टाकलाय. कामावून आलेत, खातेत ते भुस्सा. वासरू बी सारखं ओरडत राहते त्याला. अरे घास तर सगळा वायालाच लावला त्याने. काय विषय नाही, त्याला एवढा मोठा घास आणून टाकला होता, सगळा वाया लावला, नुसतं ओरडते. आता गोल गोल लेडी घेऊन खात बी नाही. आता खायचं कळलं काय मी आले तुला. धर खा सगळं. खात नाही राव एवढं आवडीने हे. हे आपलं मकावालं शेत होतं ना, तर इथं चरतेत गुरं. आता ह्यांना बांधायचेच, म्हणजे तहान लागले असेल, आता पाणी पितेल. मग पाणी पिऊन झाले थोड्या वेळाने बांधायच्यात. म्हणजे पाण्यावर न्यायचे आणि लगेच बांधायलाच न्यायच्या, कारण खाल्ले पण ह्यांनी आता आणि पळापळ जास्त करायला लागल्यात आता, म्हणजे शांत चरत नाहीत. ह्याच्यातली काबरी तिकडं लास्टला आहे. खिल्लरी नवीन आणली, पण खिल्लरी काय मिसळतच नाही ह्या गुरात. म्हणजे हे काय करतात, मारितात खिल्लरीला. ते काबरी स्टॅलिन ह्या आहेत ना, ह्या मारितात. शुभश्री मारिते खिल्लरीला. म्हणजे आता 7-8 महिने झाले खिल्लरी ह्यांच्या चरायला नव्हती ना, तर त्याच्यामुळे मारितात ह्या.
आता हे जगलेत सगळे ह्याच्यातच बांधायला. ह्याच्यात आज ते पण चरत होता वासरू. कुठं गेलं ते? ते तिकडं पांढरं वासरू आहे ना, तर ते पण आज चांगलं म्हणजे मिसळून राहिलं ह्या गुरात. म्हणजे थोडंसं साईडला चरतातच. ह्याच्यात काय होतं ना, लालके गुरं जास्त जवळ येऊन चरतात, खिल्लारे थोडे वेगळे चरतात, जर्से वेगळे चरतात, असं होतं. जास्त मिसळत नाहीत. म्हणजे वेगळ्या ब्रीडचे गुरं आहेत ना, तर ते जास्त मिसळत राहत नाहीत, आपापल्या ब्रीडमध्येच मिसळून चरतात. खिलरी बांधली का घ्यायची? यायला आली, बांधली ना खिलरी. बरं, मी इकडं थांबतो मग माग. चला, आता गुरांना इकडं जायचं ना, तर त्याच्यामुळे मी पाठीमागच्या बाजूला म्हणजे इकडं थांबणार आहे. मी इकडं डाळिंबाकडे थांबतो, मग गुरं आपल्या हौदाकडे जातील. आता गुरं हाकलल्यापासून ना वेळ लागतो त्यांना यायला रोडवर. ए वृंदा, ऐक, ऐ मेंटास. हे यार, हे तर निवड येडच, ह्याला कळतच नाही. हे जरचं राहून द्यायचं घेतच, कारण की त्याला कसं नवीन आहे, त्याला चालायचं कळत नाही हाकललं की. हे सीता, आता बघा, सीताला नाव घेतलं ना, सीता बरोबर गुरात आली. पण ते जर्स वासरू तिकडे चाललंय मेंटास. चल राणी, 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 ये राणी, राणी लय चाबरी सार. राणी, राणी, ये चल राणी. लय बदमाश आहे राणी, दगडच घेतोय आता. ए लाली, चल चल. त्यांनी खाल्ले ना, त्याच्यामुळे शांत चालते. नाही तर जाताना आई, मी, भैया, पप्पा सगळ्यांनी मिळून ह्यांना नेलं, म्हणजे थोडं राखण करत सोयाबीनची. अरे हो राणी, बर बर थांब. राणीला दगड मारा गेलो, सीताच्याच तोंडावर लागला. पण आता ताना भरपूर लागल्या त्यांना. हली काबरी म्हातारी काय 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 गाड्या लय शांत शांत राहते. ती गेलं मेंटास तिकडं. ती जर वासरू त्याला कळतच नाही, पाणी आणले तिकडे गेले. जेव्हा आपण घरी बांधून त्याला त्यावेळेस पाण्यासाठी सारखं वरडन. हे झालं पाणी प्यायचं वृंदाचं त्यांचं. थांबू इकडं वृंदा हो.
ह्याच्यातली स्टॅलिन सगळ्यात जास्त पाणी पिणार बरं का. हे वृंदा सर माग. अरे बाई आपल्या तिकडे हो खूप पलीकडे. वृंदा रख. भरपूर पाणी पिले सगळे. चला आता झालं सगळ्यांचं पाणी पिऊन. काही काबरी शेवट आली, काबरीचं झाले, सगळ्यांचं झाले. देवशानी चल. ए लाली लाली लाल चल ना बाई चल. देवशानी चला आता यांना सगळ्यांना बांधून घ्यायचंय. आईने आणले ना. ए लाल बरं बरं जाऊ, थांब थांब. हे स्टॅलिन आधी बाहेर काढू दे मला. धर नाही तिला धरून धर बांधून ने. म्हणजे एक ह्याच्यात फक्त ती गंगा हाकलायची बघ. थांब गंगा सर माग, सर माग गंगा चल बाय पळ तिकडे. गंगा
चल गंगा.
माग सरकार की गाय शुभश्री जाईन पण हिला कळायचं नाही. सरजी हट, सरजी अलीकडे. थांब थांब थांब, हाण नको आहे, बैल आडवा आहे. हां जा तिकडून कुठून गाय खाट्यात जाईन की.
सुभश्री सर, सुभश्री हा.
चल. चल मी बांधतो आता हे. चला तर मी बैलाला घेऊन जातो आपल्या तळ्याकडल्या शेतात चरायला. आता संध्याकाळची वेळ आहे, आपले गुरं इकडं घास खात आहेत. म्हणजे त्यांना मगाश टाकलेला, आता संपत आलाय घास. काहीच संपलाय, काय खातेत पलीकडं, काय खातेत, काहीच संपलाय. तर मी बैल चारायला घेऊन गेलो होतो ना, तर त्यावेळेस फोन घरीच ठेवला होता मी. आणि या सर्जनी काय केलं, ए सरच्या पलीकडे सरक, ए पलीकडे सरक. तर येड्या सर्जनी काय केलं, चिमण्याला हे बघा इथं मारलं, तर बरंच शिंगमध्ये गेले. बैल माझ्या हातात होते आणि सर्जनी काय केलं, अगोदर माझ्यावर लक्ष ठेवलं, मी बघतोय का, आणि मी बघत नव्हतो ना, तर त्यावेळेस म्हणजे माझं लक्ष होतं, मी बैल चारीत होतो, दोघांकडे बघत होतो, पण एवढं थोडासा ढिल्ला होता सर्जा. तर सर्जाने काय केलं, इथं शिंग मारलं चिमण्याला, तर बरीच जखम झाली इथं. आता रक्त पण येते, बराच वेळ झाला लागलेलं, म्हणजे मी बैल चारा गेलो त्यावेळेस लागलेलं, तर चांगली जखम झाली. म्हणजे इथून हे बघा, इथून शिंग घुसलं ना, तर इथपर्यंत वरपर्यंत गेले शिंग इथून.
काय करणार, सर्जा दरवेळेस तसंच करतो. अगोदर चिमण्या पाठीमागे खात होता आणि सर्जा पुढं खात होता ना, तर चिमण्या त्याच्या अंगावर उडी मारायला बघायचा. म्हणजे एक दोन वेळेस चिमण्यानी सर्जाच्या अंगावर उडी मारायला बघितली, तर त्यावेळेस मी चिमण्याला गप शांत बसवलं. मग नंतर म्हटलं चिमण्याला पुढे खाऊन द्या आणि सर्जाला मागं खाऊ द्या, म्हणजे काय होईल, चिमण्या परेशान नाही करणार सर्जाला. असं केलं म्हणून मग चिमण्याला पुढं लावलं, तर सर्जाने अचानक चिमण्याला चांगलंच मारलंय. हे बघा इथं असं भरपूर मारले. मी आता त्याला ट्यूब लावून घेतो थोड्या वेळाने, ट्यूब लावतो किंवा हळद टाकतो त्याच्यावर. मला त्यावेळेस जास्त काय वाटलं नाही, थोडंसं केस लागले होते, सर्जाच्या शिंगाला केस लागले होते आणि बैल मोकळा होता ना, बघून देत नव्हता. पण आता बघा ना, भरपूर मारले सर्जानी. आणि सर्जा दरवेळेस असं करतोच, हप्त्यातून किंवा 15 दिवसातून एकदा सर्जा चिमण्याला नक्की मारतो, नक्की. आता खाऊन झालंय चिमण्याचं बी, पण हे सर्जा असंच करतो दरवेळेस. हे बघा सर्जाचे कुठल्या कुठल्या एक तरी एका शिंगाला होतं, एवढे टोकं पण नाहीत बरं का सर्जाच्या शिंगाला, पण तरी पण सर्जालाच ताकदीने मारतो त्याला. आता मी होतो ना तर मी काहीच केलं नाही. भैयासमोर जर सर्जाने असं मारलं ना चिमण्याला, तर भैया सर्जाची हाऊस फेडीन, इतकं सर्जाला मारीन. मग सर्जाच्या कानावर नुसतं हसोडाची ओळख करीन भैया, भैयाला मारीन सर्जाला. पण मी काय मारलं वगैरे नाही सर्जाला, म्हटलं जाऊ दे, त्यांनी चरता चरता मारले, असं मुद्दामून नाही मारलं. पण सर्जा असं करतो. ह्याच्या अगोदर पण मी बैल ज्यावेळेस धुतले ना तळ्यावर, तर त्यावेळेस बघा हिथं मारलेलं, माझ्या बोटासमोर हिथं मारलेलं, पण हे थोडंसं लागलेलं होतं इथं. आणि ते आता खपली पण धरली, चांगलं झालं आहे, एक 15 दिवस झालं तिथं मारलेलं. पण सर्जा दर 15 दिवसाला असं करतोच, त्यालाच माहिती आहे कशामुळे करतो काय की तसं. आणि ह्या येड्या चिमण्याची अशी सवय ना, त्या सर्जाने इतकं मारलं ना तरी सर्जाला थोडा पण भीत नाही, भीत नाही, त्याच्यापासून बाजूला सरकत नाही, काय नाही, त्याच्यासारखं जवळ जातो त्या सर्जाच्या, त्याच्यामुळे सर्जा त्याला मारतो. जर चिमण्या थोडंसं भिवून राहिलं ना, थोडंसं त्याच्या जास्त पुढं जायचं किंवा मागं जायचं, त्याच्याजवळ जायचंच नाही, मग सर्जा मारणार नाही त्याला. पण चिमण्या मुद्दा म्हणून तसं करतो वाटतं मला तर, कारण त्याला भीतच नाही कसलाच, त्याची सवय लागली ना त्याला, तर त्याच्यामुळे सारखं त्याच्याजवळ राहतो. आणि सर्जा म्हणजे जास्त नाही पण कधी कधी मारतो तर ते तसं मारतो, जखमच करतो. बाकी आता गुरांचं खाऊन झाले, आता बसतील आराम करतील. पण नाही, आता सर्जाचं बी खाऊन झाले नाही. सर्जाचा स्वभाव आहेच तसा, तो नवीन माणसाला पण जरा जास्त रागाने बघतो, नवीन बैलांना माणसांना जरा जास्त रागाने बघतो सर्जा, तर त्याच्यामुळे तो माणसाला पण मारेल अशी माझी शक्यता आहे. नवीन माणसाला पण मारेल, तसं त्याला नवीन कोणी धरत पण नाही, म्हणजे जास्त जवळ जात नाही. पण सर्जा मारणार, नवीन माणसाला पण मारणार आणि गुरांना पण मारणार, असं करतो तो सर्जा, त्याचा स्वभावच तसा आहे.
तसा हरण्या आपला शांत आहे. इकडं हरण्याला मोरकी घातल्यावरच चरायला न्यायचं, तोपर्यंत नाही, कारण की तो ऐकत नाही. त्याला रानात चरायची सवय ना, त्याच्यामुळे त्याला बांधायला चरायचं एवढं काही माहीत नाही. म्हणजे माहिती होतं, पण आता गळ्यात आहे ना, तर लांबच्या अंतराला तो कंट्रोल होत नाही. आता असं बघा ना, किती शांत बैल आहे, असा हात लावून देतो, काही करत नाही, काय नाही. पण चिमण्याला मारितो, लहान बैलाला मारितो. आता मी गेलो ना तर सगळे गुरं बसलेत. ह्या साईडचे सगळे गुरं उजव्या बाजूवर खाली बसलेत. सर्जा उजव्या बाजू खाली बसलाय, पलीकडे चिमण्या उजव्या बाजू खाली बसलाय, वृंदा पण उजव्या बाजू खाली बसली, लाली उजव्या बाजूवर खाली बसली. परत पलीकडे देवशयनी, शुभश्री आणि पलीकडे राणी, हे तिघं पण सगळे उजव्या बाजूवरच खाली बसलेत इकडच्या साईडचे हे सगळे. मला ना ट्यूब काय सापडली नाही मला. चिमण्याच्या जखमेवर मी हळद आणली, तर थोडीशी हळद लावून घेतो. ते उभा असताना तर लय हालचाल केली असती, मग बसल्यावर थोडंसं बरं होईल. जखमेत हळद, पण ते कसं हळद पण एक उतर आली ना, जखम उतराव आली तर त्याच्यामुळे बैल पाय लांब होत नाही. थांबा, मी आता फोन बंद करून एक हाताने त्याची कातडी ओढतो आणि कातडी ओढून हळद त्या जखमेत भरतो मी. हळद पण सांडली माझ्या कोणी बैल बघत. आता हळद मी दोन्ही हाताने व्यवस्थित बसवली त्याच्या जखमेवर. ह्या जखमा असतात म्हणजे राहतात लवकर ह्या जखमा. सर्जनी बऱ्याच वेळेस असं मारलेलं आहे तर राहतात ह्या जखमा लवकर लवकर, म्हणजे 8 ते 8, 10, 12 दिवसात राहतात या जखमा. तर बाकी आता रात्रीचा आराम चालू गायांचा. रवंथ, डोळे झाकून रवंथ करते गाय. डोळा झाकलाय, तिकडं लालीने बी डोळा झाकलाय. याचं चालू आहे रवंथ. चिमण्याचा डोळा उघडा आहे. डोळा उघडा असेल ना तर लगेच चमकतात. बाकी इकडं हे देवसेनेचे डोळे उघडेत, लालीने झाकलेत. मित्रांनो, आपण उद्या सोमवारी 4 तारखेला 9:30 ते 10 वाजता आपण लाईव्ह येऊ उद्याच्याला. म्हणजे माझे काम आवरते सकाळचे, म्हणजे 9:30पर्यंत 10पर्यंत, तर 9:30ला आपण येऊ लाईव्ह उद्या. येणार पिल्या, काय पाहिजे तुला? बस शांत.